ताज्या बातम्यांसाठी MH news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक.
माळशिरस तालुक्यातील मेडद आणि भांबुर्डी परिसरात चोरट्यांनी दोन ठिकाणी घरफोड्या करून रोख रकमेसह 3,24,000चे दागिने पळवले. या दोनही चोऱ्या 14 जून ते 17 जून या दरम्यान घडल्याची नोंद माळशिरस पोलिसात झाली आहे. पहिली चोरी मेडद येथील शहाजी शामराव शेगर यांच्या घरात घडली. या संदर्भात त्यांनी माळशिरस पोलिसात तक्रार दाखल केली. ते शनिवारी सकाळी घराला कुलूप लावून बाहेर गेले होते. दुसऱ्या दिवशी दुपारी परतल्यानंतर त्यांना घरात चोरी झाल्याचं दिसून आले. चोरट्यांनी त्यांच्या घराच्या पाठीमागील आतून बंद असलेल्या दरवाजाची कोंडी तोडून घरात प्रवेश केला आणि कपाटातील 13 ग्रॅम सोन्याचे दागिने, रोख 3000 तसेच चांदीचे दागिने असा एकूण 62 हजारांचा ऐवज चोरून नेला आहे, असे त्यांच्या फिर्यादीत नमूद आहे. या चोरीचा तपास हवालदार घाटगे करीत आहे. दुसरी घरफोडी भांबुर्डी, तालुका माळशिरस येथील दादासाहेब गोरड यांच्या घरात घडली आहे. त्यांच्या घरातून चोरट्याने रोख रकमेसह 2,62,000चे दागिने पळवले. या संदर्भात दादासाहेब मारुती गोरड, राहणार खोरेवस्ती भांबुर्डी यांनी पोलिसात तक्रार दाखल केली. सोमवारी रात्री ते मंगळवारी पहाटेच्या दरम्यान चोरट्यांनी त्यांच्या बंद घराच्या आतून बंद असलेली कोंडी उचकटून घरात प्रवेश केला. त्यानंतर कपाटातील 42,000 रुपये रोख तसेच 55 ग्रॅम सोन्याचे दागिने चोरून नेले, असे त्यांच्या फिर्यादीत नमूद आहे. पुढील तपास महिला फौजदार पवार करीत आहे. MH news चॅनलसाठी शौकत पठाण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.